शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. Suregaon येथे सोमवारपासून आनंदाश्रम स्वामींचा पुण्यतिथी सोहळा. श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील आध्यात्मिक गुरु आनंदाश्रम स्वामींचा पुण्यतिथी व आराधना सोहळा सोमवार दिनांक सोळापासून सुरू होणार आहे. या सोहळ्यानिमित्त सोळा जून ते तेवीस जून या कालावधीत हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताह काळात दररोज हरिपाठ, भजन, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, कीर्तन तसेच दररोज दुपारी तीन ते पाच या दरम्यान ऋषिकेश महाराज वाघचौरे यांच्या वाणीतून श्रीमद भागवत कथा होईल. सप्ताह काळात डॉक्टर विकासानंद मिसाळ, रामचंद्र दरेकर, उद्धव जांभळे, माऊली जांभळे, पांडुरंग क्षीरसागर, सुधाकर वाघ, जयवंत बोधले, समाधान महाराज शर्मा या मान्यवरांचे कीर्तन प्रवचन होणार आहेत. दररोज रात्री सात ते नऊ दरम्यान बावीस रोजी एकादशी निमित्त सकाळी अकरा ते एक वाजता निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर, रात्री आठ ते दहा नारायण महाराज जाधव यांचे कीर्तन होणार आहे. तेवीस रोजी सकाळी दहा ते बारा या कालावधीत अमृताश्रम स्वामी महाराज जोशी यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता होणार आहे. या सप्ताह काळात होणाऱ्या आध्यात्मिक कार्यक्रमांना भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आनंदाश्रम स्वामी देवस्थान ट्रस्टचे कोषाध्यक्ष पोपटराव रोडे, लकी कोचर, आनंदाश्रम स्वामींचे वंशज दिलीप महाराज कुलकर्णी, कर्मयोगी कुंडलिकराव जगताप, कुकडी साखर कारखान्याचे माजी संचालक अंकुशराव रोडे, डॉक्टर अनिल मोरे, संजय सर्जेराव रोडे, राजेंद्र रोडे, मच्छिंद्र लहाकर, संतोष रोडे, संतोष शिंदे, संजय रोडे, बाळासाहेब भालसिंग, रामकृष्ण रोडे, दत्तात्रय महाराज झरेकर यांनी केले आहे.
जो जो मनुष्य जी जी भाव इच्छा घेऊन स्वामींच्याकडे जाईल ती ती सर्व इच्छा स्वामींच्या कृपेनं पूर्ण होत होती. स्वामी महाराज म्हणजे कल्पवृक्ष आहे, स्वामी महाराज म्हणजे चिंतामणी आहे, स्वामी महाराज म्हणजे साक्षात परीस आहे. म्हणून स्वामींचं महत्व माऊलीसारखं आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज जसे ज्ञानी यांचे शिरोमणी होते आणि स्वामी महाराज तर माऊलीला आपलं दैवत मानत होते. संपूर्ण जीवन माऊलीला त्यांनी समर्पण केलं होतं. म्हणून स्वामी महाराजांनी आम्हाला नियम दिले होते की ज्ञानेश्वरी जर मला पाठ करून दाखव, पण नियम दिले होते. मौनात राहायचं, न पाहता वीस वय म्हणून दाखवायच्या. पुढे आवृत्ती झाली भरपूर. स्वामी महाराज चार ते सहा म्हणून घेत होते आणि संध्याकाळी न पाहता वीस वेळ म्हणून दाखवायच्या. आणि संपूर्ण ज्ञानेश्वरी ही स्वामी महाराजांच्या कृपेनं पाठ झाली.
श्री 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 एक हजार आठ परमहंस परिव्राजकाचार्य परमपूजनीय आनंदाश्रम स्वामी महाराज यांची जन्मभूमी, यांची कर्मभूमी आणि त्यांच्या समाधीस्थळाने पुनीत झालेले एक श्री क्षेत्र सुरेगाव या ठिकाणी सद्गुरू आनंदाश्रम स्वामी महाराजांचे समा समाधीस्थळ आहे. आणि या महाराजांच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी तेविसाव्या वर्षी हा पुण्यतिथी सोहळा आपण साजरा करीत आहे. हा सोहळा आपण ज्येष्ठ वद्य पंचमी सोमवार दिनांक सोळा जूनपासून प्रारंभ करीत आहोत आणि तो ज्येष्ठ वद्य द्वादशी सोमवार दिनांक तेवीस जूनपर्यंत अखेर चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये सात दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केले आहे. त्या कार्यक्रमामध्ये पहाटे चार ते सहा काकडा स्वामींची महापूजा, त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज ग्रंथराज ज्ञानेश्वरी महाराजाचं पारायण आणि नंतर गाथा भजन, भोजन, दुपारी भागवत कथा आणि संध्याकाळी रोजच्या रोजच्या कार्यक्रमामध्ये रोज संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये एक संकीर्तन सेवा केल्या जातात. पहिल्या दिवसाचा काल कार्यक्रम पार पडला. यामध्ये राम महाराज जांभळे कोल्हापूर यांचं कीर्तन झालं. आज माऊली महाराज जांभळे पैठण यांचं कीर्तन होणार आहे. उद्या हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज क्षीरसागर जे स्वामींचे शिष्य आहेत, ज्यांनी स्वामींची चाळीस वर्ष निस्वार्थीपणे सेवा केली, अशा त्यांच्या शिष्यांचं त्यांच्या सेवकाचं कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे जे रोज ज्ञानेश्वरी पारायण होतं, हे ज्ञानेश्वरी पारायणचं व्यासपीठ स्वामींचे शिष्य हरिभक्त परायण नामदेव महाराज पवार की ज्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, अशा महात्म्याच्या मुखातून या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण रोज चालू आहे. संध्याकाळच्या सेवेमध्ये, कीर्तनाच्या सेवेमध्ये उद्या पांडुरंग महाराजांची कीर्तन सेवा होणार आहे. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर हरिभक्त परायण सुधाकर महाराज वाघ यांची कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर जयवंत महाराज बोधले यांची कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर शर्मा महाराज यांची कीर्तन सेवा होणार आहे. आणि एकादशीच्या दिवशी महत्त्वाचा जो कार्यक्रम असतो, जो स्वामींचा आराधना म्हणजे पुण्यतिथीचा सोहळा साजरा केला जातो, त्या एकादशीच्या दिवशी पहाटे स्वामींची महापूजा केली जाते, रुद्राभिषेक केला जातो आणि त्यानंतर स्वामींचा आराधना सोहळा केला जातो. आणि त्यानंतर अकरा ते एक या कालावधी कालावधीमध्ये हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज यांची कीर्तन सेवा होते. त्यानंतर संध्याकाळी परत विशेष म्हणजे जे स्वामींचे शिष्य आहेत आणि ज्यांची गाथापाठ आहे, ज्यांचे ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, असे आदरणीय, वंदनीय, पूजनीय की ज्यांना आज आळंदीमध्ये पितृतुल्य स्थान आहे, जे महात्मे म्हणून त्यांना ओळखले जातात, असे नारायण महाराज डॉक्टर नारायण महाराज जाधव यांची कीर्तन सेवा होणार आहे. आणि तेवीस तारखेला म्हणजे सोमवारी काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. हे काल्याचे कीर्तन दंडी संन्यासी हरिभक्तपरायण अमृतास अमृताश्रम स्वामी महाराज जोशी यांची काल्याचे कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद होणार आहे आणि असा हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी दरवर्षी हा या तिथीप्रमाणे साजरा करण्यात येतो. या स्वामींचा एक आगळं वेगळं महत्त्व असं आहे की हे स्वामी दंडी संन्यासी होते. फार मोठे भक्तांना चमत्कार या ठिकाणी स्वामींनी स्वामींच्या माध्यमातून आलेले आहेत आणि स्वामींच्या कृपेने या जे भक्त खरोखर सेवा करतात त्यांचे त्यांचं आयुष्याचं कल्याण पण झालेलं आहे. आणि अशा या स्वामींना मी त्रिवार दंडवत करतो.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.